जीवनात असं काही करा की जे इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. लातूरचे डॉक्टर लहाने किंवा कोल्हापूरचे विश्वास नांगरे पाटील साहेब किंवा माई म्हणजे सिंधुताई सपकाळ, या प्रत्येकाला अडचणी आल्या. जीवनात अनेक कष्टातून, अडचणीतून ते पुढे गेले. ते पुढे जाण्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांनी संधीचं सोनं केलं. आणि संधीचं सोनं या विषयावर डॉक्टर लहाने हे तर अतिशय छान बोलतात. त्यांनीच सांगितलेला एक किस्सा, ज्यात ते म्हणाले की माझ्या ज्या प्रायोरिटीज आहेत किंवा प्रथम पसंती आहेत ते म्हणजे एक म्हणजे माझे आईवडील, दुसरं माझा व्यवसाय आणि तिसरं म्हणजे लहान लहान मुलांना शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन मार्गदर्शन करणं. पूर्वी मी म्हणाल तर जात नव्हतो कुठे, पण एक गोष्ट माझ्या आयुष्यात अशी घडली की ज्यातून मला कळलं की आपल्या एका वाक्याने जर कोणाचं आयुष्य बदलू शकत असेल तर का बदलू नये. अनेक मुलांचे म्हणाला मला फोन येतात. मी त्यांना एक संधीच्या स्वरूपात काही उदाहरणं देऊन सांगतो आणि त्यावर त्यांची मतं मागवतो. त्याप्रमाणे म्हणाल मला अनेक मुलं माझ्याशी जोडली गेलेली आहेत. पण याची सुरुवात करण्याचं माझं कारण, एकमेव कारण म्हणजे माझ्याही आयुष्यात तशी संधी आली. अनेक मुलांचे, अनेकांचे फोन वगैरे येतात. माझ्याकडे तेवढा वेळ नसतो, पण तरी देखील त्यातल्या त्यात वेळ काढून मी प्रत्येकाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. असाच एक दिवशी एका मुलाचा मला फोन आला, सर मला माहीत आहे तुम्ही बिझी आहात, तुमच्याकडे वेळ नाही, पण माझं ऐकून घ्या. तर मी त्याला बोललो की बाबा लवकर सांग काय असेल ते, कारण मला खूप काम आहे. तो म्हणाला, सर तुम्ही नेहमी बिझी असता हे मला माहिती आहे, पण तरी देखील आज तुम्ही माझ्यासाठी वेळ थोडा काढा आणि माझं म्हणणं ऐकून घ्या. नंतर त्या मुलाने सांगितलं की सर 10 वर्षापूर्वी तुम्ही म्हणाला आमच्या शाळेत आला होता आणि त्यावेळेस तुम्ही संधीचं सोनं कसं करावं हे सांगितलं होतं. आज म्हणाला, संधीच्या सोन्याच्या रूपातच मी तुमच्यापुढे उभा आहे. खरं तर त्यावेळेस मी 10वी नापास होतो, पण तुमचं ते संधीचं सोन्याचं भाषण मला इतकं प्रभावित करून गेलं की मी तिथून पुढे ठरवलं की नाही, आपण सुद्धा एक दिवस या पद्धतीनेच घडायचं. आणि आज म्हणाला, सर, आपल्या आशीर्वादाने आणि त्या शब्दाने मी सायंटिस्ट आहे. खरंच अभिमानास्पद बाब आहे की आपला एक शब्द किंवा आपलं एक लेक्चर जर एवढं काही करू शकत असेल तर प्रोत्साहन द्यायलाच हवं. म्हणून कोणातही काही कमी नाही, फक्त आपण चुकतो कुठे तर ते संधीचं सोनं करण्यात. आलेली संधी वारंवार तुम्हाला येत नाही, त्या त्या क्षणी ती कॅच करायची आणि तिथून पुढे त्याच्यातून आपण स्वतःचं सोनेरी आयुष्य निर्माण करायचं. शुभेच्छा.